हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, 14 ऑगस्ट 2025 ची अत्यंत महत्वाची न्यूज म्हणजे अपात्र बहिणींना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. पैसे येण्यास सुरुवात होणार आहेत. मग अपात्र बहिणी कोण होत्या? ज्यांना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे त्या बहिणी अपात्र होत्या. किती होत्या बहिणी? 27 प्लस 50 लाख, 77 लाख बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या. त्या अपात्र बहिणींना आता पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर त्या लाडक्या बहिणींनी काय करायला पाहिजे, त्याच्या माध्यमातून त्यांना पैसे मिळेल, या संदर्भातला हा व्हिडिओ असेल. आणि सोबतच ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार आहे याची तारीख सुद्धा आता फिक्स करण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी पात्र आहेत आणि ज्या बहिणी अपात्र आहेत त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. जसं मी काल व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओला एकदम जबरदस्त असा प्रतिसाद आलेला आहे. प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत तो व्हिडिओ पोहोचलेला आहे आणि त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न विचारले होते, सर आता आम्हाला पैसे मिळणार की नाही, आम्ही पात्र असून सुद्धा आम्हाला पैसे मिळालेले नाही आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला पैसे मिळणार आहे, घाबरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो, पण त्याच्या पहिले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या ताईंना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाहीये. त्याचबरोबर तुमचं या कंडिशनमध्ये सरकारने निवडणुकीनंतर जे पैशाबद्दल किंवा अपात्र बहिणीबद्दल निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे की अयोग्य आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा, पडताळणीची सर्वे कोणाकडून केल्या जाणार आहे? तर बघा, खूप ताईंनी प्रश्न विचारले होते की दादा की पडताळणी कोणाकडनं केली जाईल, तर अंगणवाडी सेविका. पण त्याच्यामधला मला दुसरा प्रश्न काही लाडक्या बहिणींनी विचारला की दादा, लाडके अंगणवाडी सेविका आहेत यांच्याकडे तर इन्फॉर्मेशनच नाही आहे, तर आम्ही काय करू, यांच्याकडे तर माहितीच उपलब्ध नाहीये, तर आम्ही काय करू, आम्ही कुठे जाऊ? तर बघा लाडक्या बहिणींनो, घाबरायचं काम नाहीये. जर अंगणवाडी सेविका बोलत असेल त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन उपलब्ध नाहीये, तर काही जिल्ह्यांमध्ये सुरू झालेल्या आहेत अंगणवाडी सेविकांना इन्फॉर्मेशन मिळाली आहे, पण ही इन्फॉर्मेशन आता स्टेप बाय स्टेप प्रत्येक जिल्ह्यांपर्यंत पोहोचेल. आज नाही आले तर उद्या त्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन बघा, तिला विचारा की बाबा काय झालं काय नाही, त्याच्या माध्यमातून तुम्ही तिच्याकडनं पडताळणी करून घ्या. आणि ही पडताळणी किती दिवस चालेल, तर किमान 15 दिवस सांगितलेला आहे. अरे पण अजून तर इन्फॉर्मेशन अंगणवाडी सेविकाकडे आलीच नाही, मग त्यामुळे आपल्याला भीतीचं वातावरण निर्माण होईल. म्हणून इथे 15 दिवस न देता इथे 30 दिवस देणार आहे पुढल्या महिन्यापर्यंत, म्हणजे सप्टेंबर महिन्यापर्यंत. ठीक आहे, 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर असा तो एक महिन्याचा पिरियड असेल आणि या दिवसांमध्ये सगळ्या बहिणींची पात्रता का होईल, चेक केल्या जाईल. त्याच्यानंतर आमच्या गावाकडे यादीच आली नाही, म्हणजे अंगणवाडी सेविकेकडे यादीच आली नाहीये, तर अशा वेळेस तुम्हाला कुठे जायचं आहे, महिला व विकास प्रकल्प अधिकारी पंचायत समिती, महिला व बाल विकास अधिकारी पंचायत समितीला भेट द्यायची आहे. आणि या पंचायत समितीमधून काय करायचं आहे, तुमचं नाव त्या अपात्र यादीमध्ये आहे की नाही ते चेक करायचं आहे. समजा याच्यामध्ये जर तुमचं अपात्र नाव असेल तर इथे घाबरायचं काम नाहीये. या अधिकाऱ्याला काय म्हणायचं आहे की बाबा मला पात्र यादीमध्ये यायचं आहे, बरोबर, आणि मी पात्र आहे, आमच्याकडे ज्या सरकारने कंडिशन सांगितल्या त्या कंडिशन आम्ही फुलफिल करतो. तर हा महिला व बाल विकास अधिकारी तुमच्याकडनं फॉर्म भरून घेईल आणि फॉर्म भरून घेतल्यानंतर तुमची काय होईल, पडताळणी होईल, बरोबर. आणि पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला काय मिळेल, पैसे मिळायला सुरुवात होईल. मग अपात्र यादीमध्ये नाव नाहीये, सेम तुम्ही काय करायचं, त्यांना सांगायचं आणि त्यांना म्हणायचं की आम्हाला पात्र यादीमध्ये आहे तर आम्हाला इथून पुढचे पैसे द्या. ठीक आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजना जून आणि जुलैचे रिसेंटली अपडेट आपल्याला मिळालाय. तर सकट पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा. म्हणजे काय हो, की ज्या अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना लाभ द्यायचा की नाही द्यायचा, हा प्रश्न या ठिकाणी उभा होतो. तर लाडक्या बहिणींनो, आपण जो व्हिडिओ बनवलेला होता त्याला सरकारने उत्तर दिलेलं आहे. आपण सरकारला मागणी केली होती त्या अपात्र बहिणींना, म्हणजे जून आणि जुलै महिन्यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत 27 + 50 लाख यांना सुद्धा काय मिळायला पाहिजे, लाभ मिळायला पाहिजे, यांना सुद्धा लाभ मिळायला पाहिजे. तर सरकार I hope की येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमची पडताळणी करून प्रत्येक लाडक्या बहिणींना 1500 + 1500 असं करून 3000 रुपये पाठवणार आहेत असा आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. मग आता हे जून जुलैचे अपडेट काय, ज्या बहिणी पात्र आहेत तर त्या प्रत्येकीलाच मिळाला पाहिजे. आता सरकारने अट टाकली होती ना की 2 बहिणी असेल, आई असेल, एका घरात 3च द्या, एक सासू असेल, 2 सुना असेल, भांडणं होईल, तो कलह होईल. यासाठी यांनी म्हटलंय की ज्या पात्र असतील सरसकट द्या, कोणालाही वंचित ठेवू नका. बघा, त्यासाठी सुप्रिया सुळे मॅमनी काही ट्विट सुद्धा केला आहे. शासनाच्या लाडकी बहीण योजनेचे निकष पावसाबाबत लोकांचे अंदाज बदलावे त्याप्रमाणे बदलत आहे. म्हणजे एक आज सरकार एक म्हणत आहे, उद्या दुसरं म्हणत आहे. पण त्यामुळे चांगल्या हसता खेळता घरांमध्ये सासू सुना, जावा जावा, ननद जाऊ यांच्यात भांडणं लागलेली आहेत. ही भांडणं आजकाल विकोपाला जाऊ लागलेली आहेत. त्यामुळे अनेक घरांची शांतता बिघडली आहे. शासनाने अक्षरशः घराघरात भांडणं लावलेली आहे असे म्हणता येईल. आता शासनानेच ही भांडणं सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि सरसकट पात्र महिलांना योजनेचा लाभ द्यावा. सुप्रियाताई, तुम्ही खूप छान बोललेले आहे, तुम्ही विरोधी आहात, खूप छान बोललेले आहेत.
पात्र महिलांसाठी तुम्ही बोललात, बरोबर? पण मला सांगा सुप्रियाताई, अपात्र बहिणींचं काय मग? अपात्र बहिणींचं का? तर तुम्ही हा जो डिसिजन इथे किंवा जे काही म्हटलं या ट्विटरला, एक्सला, तर तुम्ही असं बोलायला पाहिजे होतं की अपात्र आणि पात्र बहिणींची काय करा, पडताळणी करा. ज्या बहिणींना पैशाची गरज आहे, नितांत गरज आहे, त्यांनाच तुम्ही काय ठरवा, पात्र ठरवा. यासाठी जर तुम्हाला लागलं तर वेगळा ती बॉडी तयार करा, त्या बॉडीच्या माध्यमातून सर्वांची पडताळणी करा. कारण या पात्र बहिणीमध्ये सुद्धा अशा काही बहिणी आहेत की त्यांना त्या योजनेचा लाभ नको आहे, तरी सुद्धा त्या लाभ घेत आहे. त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, त्यांच्याकडे कार आहे, त्यांचं इन्कम जास्त आहे, बरोबर, तरी सुद्धा त्यांना लाभ मिळतो आहे. पण माझ्या अपात्र बहिणींचं का? आम्हाला याचं उत्तर पाहिजे आहे. नाहीतर निवडणूक आली तर आम्ही विरोधी पक्षांनाही बघू आणि जे सत्तेमध्ये आहेत त्यांना सुद्धा बघू लाडक्या बहिणींनो. तर हा व्हिडिओ या लाडक्या बहिणींसाठी आहे की ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या. आणि सोबतच आता इथून पुढे हा व्हिडिओ कोणासाठी असणार आहे, ऑगस्टचा हप्ता कधी खात्यामध्ये येणार आहे. तर बघा, संभाव्य तारीख आलाय, अत्यंत महत्वाची गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. 14व्या हप्त्यासंबंधीची न्यूज आहे. आणि ज्या अपात्र बहिणी होत्या कधी जून आणि जुलैमध्ये जर त्यांची पात्रता पडताळणी योग्य पद्धतीने झाली तर त्या लाडक्या बहिणींना 4,500 रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि ज्या बहिणींना कंटिन्यू पैसे मिळत होते, जून जुलै चे पैसे मिळाले, त्यांना आता ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणींनी रक्षाबंधनच्या दिवशी जुलैचा हप्ता देण्यात आला, त्यानंतर आता लवकरच ऑगस्टचा हप्ता देण्यात येईल. ऑगस्ट हप्त्याची अद्याप समोर आली नाही, परंतु लवकरच पैसे येतील. बघा, आपण काय बोललो होतो, आपण एक व्हिडिओ घेतला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की ऑगस्ट महिन्याचा हप्ता ऑगस्ट मध्येच देण्यात यावा, म्हणजे ज्या महिन्याचा हप्ता त्याच महिन्यात देण्यात यावा. याच्या अनुषंगाने सरकारने काय केलेलं आहे, या शेवटच्या 2 आठवड्यामध्ये तुम्हाला कधीही काय येऊ शकतं, ऑगस्टचा हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये जमा होऊ शकतो. तर माझं सरकारला एवढंच म्हणणं आहे की जर तुम्ही पात्र बहिणींसाठी एवढं करत आहे तर माझ्या अपात्र राहिलेल्या बहिणी आहे यांच्यासाठी सुद्धा स्टेप्स घ्या आणि माझ्या अपात्र बहिणींना जून, जुलै प्लस ऑगस्ट या महिन्यांचा निधी एकत्रच तुम्ही द्या. प्लीज सरकारला माझी एवढीच नम्र विनंती आहे की माझ्या लाडक्या बहिणींना नाराज करू नका आणि खरंच आमच्या लाडक्या बहिणींना पैशाची नितांत गरज आहे, एवढं मी सरकारकडे मागणी करतो. आणि कोणत्याच लाडक्या बहिणींना अपात्र ठरवू नका, कारण 1500 रुपयांनी माझ्या लाडक्या बहिणी आणि तुमचे तुम्ही जर बघितलं तर संबंध खराब होऊ शकतात. म्हणून मला असं म्हणायचं आहे, आमच्या लाडक्या बहिणींना प्लीज करून अपात्र करू नका, एवढीच मागणी माझी सरकारकडे आहे. आणि लाडक्या बहिणींना तुमच्याकडे माझी मागणी ही आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा. त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सुद्धा मला सपोर्ट करा, जेणेकरून मी तुमचा आवाज बनेल आणि सरकारपर्यंत तुमच्या मागण्या पोहोचवेल. तर चला तर मग इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.